नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता मस्तपैकी असा आपला श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावणामध्ये प्रामुख्याने बनवला जाणारा पदार्थ म्हणजे अळूवडी आणि कोथिंबीर वडी. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी इथे कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अशी आपल्याला कोथिंबीर मस्तपैकी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. इथे आपण आता कोथिंबीर तर मस्तपैकी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी कोथिंबीरमध्ये आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आपण ह्यामध्ये पहिले घेणार आहोत बेसन. आपल्याला इथे गरजेनुसार बेसन घ्यायचं आहे. 4 ते 5 चमचे होईल इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे आपण घेतलेले आहे आलं लसूण आणि मिरची चांगलं ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पेस्ट करून घेतली तरी सुद्धा चालेल. इथे आपण 1 चमचा जिरा घेतलेला आहे. इथे आपण अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे. इथे आपण पाव चमचा हिंग घेतलाय. पाव चमचा आपण हळद घेतली आहे. इथे आपण 1 चमचा आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला घेतलेला आहे. पाव चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. इथे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर वडी बनवताना आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तीळ घ्यायचे आहेत. 1 चमचा तीळ आपल्याला आधी घ्यायचे आहेत सारणामध्ये आणि बाकीचे तीळ आपण वरून घेणार आहोत. इथे आपण आता 1 चमचा तीळ घेतलेले आहे. इथे आपण कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण कोथिंबीरमध्ये मस्त मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण आता गरजेनुसार पाणी घेऊया. आपल्याला पाणी अजिबात एकदम घ्यायचं नाही, आपल्याला जसं गरज लागेल ना तसंच गरजेनुसार ह्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आणि आपलं जे हे कोथिंबीर वडीचं मिश्रण आहे ना ते आपल्याला एकदम जाडसुद्धा करायचं नाही आणि एकदम पातळसुद्धा करायचं नाही. मध्यम असं आपल्याला हे मस्तपैकी कोथिंबीर वडीचं सारण बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता हे सर्व सारण मस्तपैकी असं तयार करून झालेलं आहे. आपल्याला सारण बनवताना सारण आपल्याला असं ठेवायचं आहे, म्हणजे एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही, मध्यम असं आपण हे सारण ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे रोलसुद्धा करू शकता. आपण इथे रोल न करता थापून कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर आता आपण कोथिंबीर वडी एका प्लेटमध्ये थापून ती वाफवण्यासाठी ठेवून घेऊया. तुम्ही अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवताना ना पहिलं जी कोणती प्लेट घ्याल वाफवण्यासाठी कोथिंबीर वडी किंवा अळूवडी, तेव्हा त्यावर पहिलं तेल घ्या. म्हणजे तेल घेतल्याच्या नंतर कसं आपली कोथिंबीर वडी आहे ना ती त्या प्लेटला चिटकून राहत नाही. त्यासाठी आपण इथे आता तेल घेतलेलं आहे लावून. मध्ये आपण कोथिंबीर वडीचं जे काही सारण करून घेतलेलं आहे ते सारण ठेवून घेऊया.
आपण हे कोथिंबीर वडीचं सारण घेतलेलं आहे. हे सर्व सारण आपण आता प्लेटमध्ये घेणार आहोत. इथे आपण हे सर्व सारण आता प्लेटमध्ये घेतलेलं आहे. हे सारण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे मस्तपैकी प्लेटमध्ये. इथे आपण आता हे सर्व सारण मस्तपैकी असं प्लेटमध्ये पसरवून घेऊयात. वरून फक्त आपल्याला हे सारण टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ते बरोबर गोल असं प्लेटमध्ये पसरलं जाईल आणि सगळीकडून सारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे लहान मोठी अशी आपली वडी होणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोल करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण इथे प्लेटमध्ये पसरवून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं आपलं इथे सारण पसरवून झालेलं आहे. यावरती आपण आता तीळसुद्धा पसरवून घेऊयात. इथे आपण हे तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपण कोथिंबीर वडीच्या सारणाच्या वरती पसरवून घेऊयात, म्हणजे छान असे तळल्याच्या नंतर आपली कोथिंबीर वडीला तिळांची खूप मस्त अशी चव येते. म्हणून आपण सगळीकडे असे वरून तीळसुद्धा पसरवून घेणार आहोत. इथे आपले मस्तपैकी असे वरून सगळीकडे तीळ पसरवून झालेले आहेत. आणि इथे आपले आता कोथिंबीर वडीचं मस्तपैकी असं सारण एका प्लेटमध्ये छान असं पसरवून झालेलं आहे आणि वरती तीळसुद्धा आपण पसरवून घेतलेले आहेत. ही प्लेट आता आपण मस्तपैकी वाफेवरती ठेवून घेऊयात आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर वडी आपण वाफेवरती उकडून म्हणा किंवा शिजवून घेऊया. चला तर मग आता आपण लगेचच ही प्लेट वाफेवरती शिजण्यासाठी ठेवूया. इथे आपण आता वाफेवरती कोथिंबीर वडी ठेवण्यासाठी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याच्या वरती हा स्टँड ठेवलेला आहे. तर इथे आपलं आता पाणी आपल्याला चांगलं पहिलं उकळवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता पाणीसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता आपण स्टँडवरती प्लेट ठेवून घेऊया. इथे आपण आता या स्टँडवरती ही प्लेट ठेवून घेऊयात. इथे आपण आता ही प्लेटसुद्धा मस्तपैकी ठेवून घेतलेली आहे. यावर आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी मस्तपैकी हे कोथिंबीर वडीचं सारण वाफवून घेऊयात, म्हणजे याच्या आपल्याला छान अशा वड्या करता येतील. तर आता आपण पहिलं हे 10 ते 15 मिनिटं कोथिंबीर वडीचं सारण वाफवून घेऊया. इथे आपले आता 10 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. इथे आपण आता झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि 10 मिनिटांमध्ये मस्त असं आपलं इथे कोथिंबीर वडीचं सारण उकडून झालेलं आहे एका प्लेटमध्ये मस्तपैकी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोलसुद्धा करून ते उकडून घेऊ शकता. आपलं इथे मस्तपैकी असं कोथिंबीर वडीचं सारण उकडून वाफवून झालेलं आहे. तर आता आपण हे पहिलं थंड करून घेऊयात. थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याच्या वड्या करू. तर आपण आता ही प्लेट काढून घेतलेली आहे आणि आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या करून घेऊ शकता. आपण इथे आता चौकोनी चौकोनीच अशा वड्या करून घेणार आहोत.
वरून तीळ टाकल्याच्या नंतर ना पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत ते आणि मस्तपैकी ते सुद्धा असे उकडून निघतात, त्यामुळे अजून चांगली चव येते. सर्व तिळांची जी चव असते ना ती आपल्या कोथिंबीर वडीमध्ये उतरली जाते. तर आता आपण मस्तपैकी असे चौकोनी चौकोनी काप करून घेऊयात. रोलपेक्षा ही सुद्धा ट्रिक खरंच खूप छान आहे, तुम्ही ही ट्रिक सुद्धा नक्कीच वापरून पहा. वड्यासुद्धा खूप छान होतात आणि एकदम चविष्ट अशा लागतात. तर इथे आपण हे मस्तपैकी अशा वड्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण एक वडी काढून पाहूयात. हे पहा, तेल टाकल्याच्यामुळे ना आपण मस्तपैकी अशी आपली इथे वडी सुटलेली आहे आणि पहा छान अशा इथे आपले सारण हे शिजलेलं आहे कोथिंबीर वडीचं, पूर्णपणे आतून सुद्धा शिजलेलं आहे. इथे आपण आता ही एक वडी तर काढून घेतलेली आहे. आपण ह्या ज्या काही वड्या कट केलेल्या आहेत त्या वड्या सर्व आपण ह्या सोडून घेऊयात. इथे आपण आता सुरीच्या सहाय्याने त्या सर्व वड्या सोडून घेऊयात. सर्व वड्या आपल्या लगेच निघल्या जातील, अजिबात कोणती वडी आपली चिकटणार नाही, कारण आपण खाली तेल लावलेलं होतं. त्यामुळे आपण इथे आता एक एक करून सर्व वड्या काढून घेऊया. फक्त ना आपल्याला खालून सुरी अशी फिरवायची आहे की सर्व वड्या आपल्या मस्तपैकी अशा निघतील. तुम्हाला जर एकदम पातळ वड्या हव्या असतील ना तर तुम्ही प्लेट जरा मोठी घ्या. आपण इथे जास्तीसुद्धा पातळ वड्या केलेल्या नाहीत, जरा जाडसरच ठेवलेल्या आहेत. ह्या पहा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा मधून त्यांना कट करून घेतलात तरीसुद्धा चालेल. हे पहा, एका वडीचे आपण इथे दोन भाग करून घेतलेले आहेत. इथे आपण आता सर्व वड्या लगेच सोडून घेऊयात. इथे आपण आता कोथिंबीर वड्या या प्लेटपासून सोडून घेतलेल्या आहेत. पहा, मस्तपैकी अशा आपल्या कोथिंबीर वड्या शिजलेल्या आहेत, म्हणजे उकडून वाफवून तयार झालेल्या आहेत. तर ह्या वड्या आपण आता तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेऊया. इथे आपण आता तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण आता एक एक करून कोथिंबीर वडी सोडून घेऊयात. आपल्याला कोथिंबीर वडी पूर्णपणे तेलामध्ये फ्राय नाही करून घ्यायची, कारण त्यामध्ये तेल राहतो. आपल्याला अशा प्रकारे कमी तेलामध्ये कोथिंबीर वडी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीर वडीमध्ये तेलसुद्धा जास्तीचं राहत नाही. इथे आपण आता या वड्या तर अर्धा ठेवून घेतलेल्या आहेत. आपल्याला दोन्ही साईडून मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण वड्या ना या पलटी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड आपल्या मस्तपैकी अशा कुरकुरीत फ्राय होतील.
फ्राय करताना गॅस स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे पूर्णपणे अशा कुरकुरीत होतील. जर फास्ट गॅस ठेवला ना तर लगेच त्या वड्या आपल्या करपतील, म्हणून स्लो गॅसवरतीच आपल्याला वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय करून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे आपण आता आलटी पलटी करून तर कोथिंबीर वड्या घेतलेल्या आहेत. आता आपण या फ्राय करून घेऊयात मस्तपैकी. इथे आपल्या आता मस्तपैकी अशा कोथिंबीर वड्या फ्राय करून झालेल्या आहेत दोन्ही साईडून आणि एकदम कुरकुरीत अशा आपल्या इथे कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या वड्या काढून घेऊयात. पहा, मस्तपैकी अशा आपल्याला या लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्यात, एकदम करपून सुद्धा घ्यायच्या नाहीत. दोन्ही साईड आपल्याला लालसरच करून घ्यायच्या आहेत. पहा, मस्तपैकी अशा आपल्या इथे लालसर अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या कोथिंबीर वड्या काढून घेऊयात. इथे आपण आता या वड्या काढून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत आणि सुगंध सुद्धा खूपच छान सुटलेला आहे. एकदम कुरकुरीत अशा आपल्या इथे कोथिंबीर वड्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.